नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र विशाल तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे एकदम फायद्याची गोष्ट. आता चालू झालेली लाडकी बहीण योजना. लाडकी बहीण योजनेची KYC 18 November 2025पर्यंत करायची आहे. त्यासाठी सर्व भगिनींनी, माझ्या बहिणींनी, महिलांनी ज्यांच्या ज्यांचे KYC बाकी आहेत, ती आत्ताच GR निघाले, त्यांची KYC करायची आहे. ते 18 नोव्हेंबरपर्यंत आपल्याला ती KYC करायची आहे. त्यासाठी आपल्याला कुठेच जायची गरज नाही आहे. ती KYC आपण आपल्या मोबाईलवरून घरबसल्याच करू शकता. त्यासाठी तुम्हाला करायचं काय आहे, ज्यांची ज्यांची KYC करायची आहे त्यांचे आधार कार्ड, म्हणजेच तुमचं आणि तुमच्या पतीचं आधार कार्ड सोबत घ्यायचं आहे आणि मोबाईलमध्ये माझी लाडकी बहीण योजना, सॉरी, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना हे पोर्टल खोलायचं आहे. गुगलमध्ये जाऊ, त्यामध्ये आपल्या महिलाचं आधार कार्ड आधी टाकायचं आहे. त्याच्यामध्ये त्यांचा आधार कार्ड नंबर प्रविष्ट करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला तिथे कॅप्चा येईल. कॅप्चा टाकल्यानंतर तुम्हाला OTP येईल. OTP आल्यानंतर पुढचं प्रोसिजर मी करतच होतो, त्यामुळे ते पोर्टल जरा हँग होत आहे, त्यामुळे मी थांबलेलो आहे. तुम्हाला माहितीसाठी सांगण्याकरिता आहे, मी सांगत आहे की तुम्ही गडबड करू नका. कोणत्याही सेतू सुविधा केंद्रावर तुम्हाला जायची गरज नाही. तुम्ही घरबसल्या पण आपलं KYC करू शकता. काही तुमचं थंब इम्प्रेशन वगैरे काही लागत नाही, फक्त OTPची आवश्यकता आहे. आणि समोरचं जे माझ्या अंदाजे मी एक बघितलं, त्याच्यामध्ये तुम्हाला 30 रुपये गव्हर्नमेंटला सेंड करायचे आहेत, तर ते फोनपे अकाउंट लिंक असणं आवश्यक असते. म्हणजे फोनपे जे फोन तुम्ही यूज करता त्याच्या कोणत्याही फोनमधून तुम्ही KYC करू शकता, ज्यामध्ये गुगल उत्तम इंटरनेट असलं पाहिजे. आणि माझ्या विचारानं अर्ध्या तासात ते पोर्टल पुन्हा खुलणार आहे, त्यासाठी मी सांगतो. नाही तर मी या व्हिडिओद्वारे तुम्हाला डायरेक्ट दाखवत होतो की तुम्हाला कसं करायचं आहे. एक व्हिडिओ तुम्हाला टाकणारच आहे मी कसं आहे. त्यासाठी जर तुम्हाला KYC करायची असेल तर अर्ध्या तासामध्ये पुन्हा माझा व्हिडिओ बघण्याकरिता माझं यूट्यूब चॅनल Vishal Mothe याला सबस्क्राईब करा आणि फॉलो करून घ्या. मी अर्ध्या तासात पुन्हा नवीन व्हिडिओ टाकणारच आहे. कसं आहे, कोणाला पण पैसे द्यायची गरज नाही आहे, कोणी पण तुमची लूट झाली नाही पाहिजे या अनुषंगाने मी हा व्हिडिओ टाकत आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर मला सबस्क्राईब करून ठेवा. अर्ध्या तासामध्ये मी तुम्हाला पुन्हा ते KYCचं पूर्ण माहिती देणार आहे. त्यासाठी तुम्हाला कोणालाही पैसे द्यायची गरज नाही आहे, त्यामुळे कोणाची लूट होणार नाही. त्या उद्देशाने मी हा व्हिडिओ अपलोड करत आहे. आणि माझं इंस्टाग्राम चॅनल आहे, फेसबुक आणि यूट्यूबवर Vishal Mothe, याला तुम्ही सबस्क्राईब आणि फॉलो करा. तुम्हाला जर खोटी गोष्ट वाटत असेल तर मी टाकणारच आहे, कारण की मी माझ्या स्वतःच्या मिसेसचं केलेलं आहे, आईचं केलेलं आहे, बाबाचं केलेलं आहे, कोणाला एक रुपया दिलेला नाही. तुमच्याकडे जर डिजिटल मोबाईल असेल तर तुम्हाला कोणाकडे जायची गरज नाही, घरबसल्या तुम्ही हे करू शकता. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर फॉलो आणि शेअर अवश्य करा आणि त्यामुळे माझी पण मदत होईल. कसं आहे आजकाल, कसं आहे, कोणी दोन पैसे कमवायसाठी काही सांगते, 100-200 रुपये कोणी घेत आहे, 200-200 रुपये घेतात. तुम्हाला फक्त 5 मिनटाचं काम आहे, 5 मिनटात घरबसल्या तुमची KYC होऊन जाईल. आणि हा व्हिडिओ सर्वांना शेअर करा, ही माझी विनंती आहे. त्याकरता सर्वांचे पैसे वाचतील आणि समाजकार्य घडून येईल. आता कसं आहे, माझी लाडकी बहीण जर तुम्ही KYC नाहीच केली, एक सांगतो गोष्ट, जर तुम्ही KYC नाही केली तर तुमच्या पुढच्या महिन्याचे जे 1500 रुपये ते तुम्हाला येणार नाहीत. KYC ज्यांची ज्यांची होईल त्यांनाच KYC केलेल्या महिलांनाच पैसे येतील. त्याकरता आपले आधार कार्ड जवळ घेऊन ठेव जा आणि मोबाईल जर असेल तर तुम्ही घरबसल्या KYC करू शकता. तर मी एक अर्ध्या एक तासात तुम्हाला व्हिडिओ टाकेल, त्यासाठी तुम्ही फॉलो आणि सबस्क्राईब करून घ्या. ध्यानात ठेवा, माझं अकाउंट आहे Vishal Mothe, यूट्यूब आणि फेसबुकवर तुम्ही सर्च केल्यानंतर तुम्हाला मिळूनच जाईल. माझा हा चेहरा बघून घ्या, त्यामुळे मी सांगतो ते करा घरबसल्या माझी लाडकी बहीण. आणि हा व्हिडिओ फक्त महाराष्ट्रासाठीच अवेलेबल आहे, कारण ही जी माहिती फक्त महाराष्ट्रापुरतीच आहे, कारण हे UP, Bihar, MP यांची मला माहिती नाही आहे. महाराष्ट्रासाठी हे अपडेट आलेलं आहे. त्याकरता आम्ही ह्या आत्ता मी सर्च करत होतो नेटवर, तेव्हा हे मी बघितलं आणि मी करून बघितलं, तर मी माझ्या आईचं, वडिलाचं आणि मिसेसचं करून घेतलेलं आहे आणि माझ्या स्वतःचं पण घेतलं. तर OTP झाले, 30 रुपये गव्हर्मेंट चार्जेस तुम्हाला भरावं लागतील, ते पण ऑनलाईन. ते गव्हर्मेंटला जातील, कुणाला द्यायचं काम नाही. ते 100-100 रुपये घेत आहेत, ते तुमचे तेवढे 70-70 रुपये वाचतील. घरबसल्या तुम्ही OTP करून घ्या. व्हिडिओ आवडला असेल तर फॉलो आणि शेअर नक्कीच करा आणि सर्वांना सांगा. आणि अर्ध्या तासानं पुन्हा माझ्या चॅनलवर येऊन बघा, मी तुम्हाला ते पूर्ण व्हिडिओ टाकून देतो. त्या व्हिडिओप्रमाणे तुम्ही घरबसल्या तुमची KYC करू शकता. धन्यवाद. जय महाराष्ट्र.